नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस लिपिकबाबत दोन दिवसात येत्या तुमचे वेळापत्रक जे आहे ते लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि त्याबाबत भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. फॉन्ट कोणता असेल, बॅकस्पेस असेल की नाही, मराठी आणि इंग्लिश टायपिंग सोबत होणार की नाही, या सर्व जवळपास चोवीस प्रश्न जे आहेत ते असणार आहेत आणि या सर्व प्रश्नांचे उत्तरे जे आहेत ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहेत. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील येणारे अपडेट्स जे आहेत त्या सर्वात अगोदर तुम्हाला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर टायपिंग कशी होणार, काय होणार, त्या सर्व गोष्टींची माहिती जी आहे ती आपण ऑफिशियल जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटकडून घेतलेली आहे आणि त्यांच्या ग्रुपवरून घेतलेली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा डाऊट जो आहे तो कोणत्याही विद्यार्थ्यात राहता कामा नये. चला तर व्हिडिओला संपूर्ण आपण माहिती जी आहे ते डिटेलमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम लिपिक टायपिंग करताना येणाऱ्या अडचणी कोणत्या असतात आणि त्या प्रश्नांवर उत्तर नेमकं काय असते, तर एक गोष्ट जाणून घ्या मित्रांनो, पंधरा ते वीस दिवसात तुमची टायपिंग जी आहे ती चालू होऊ शकते आणि याबाबतची नोटिफिकेशन जे आहे ऑफिशियल नोटिफिकेशन येत्या दोन दिवसात येण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत, अशी माहिती आपल्याला जिल्हा न्यायालयाच्या ऑफिशियल ग्रुपकडून प्राप्त झालेली आहे. आता मराठी टायपिंग किती मार्काची असते, तर एकूण वीस गुणाची मराठी टायपिंग असणार आहे आणि तीनशे शब्द दहा मिनिटासाठी तुम्हाला वेळ जो आहे तो मिळणार आहे. त्याच्यानंतर इंग्रजी टायपिंग जी आहे ती चारशे शब्द आणि दहा मिनिट वेळ जो आहे तो असणार आहे वीस गुणांसाठी. त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर पॅसेज जो आहे तो हार्ड कॉपीवर असेल की कॉम्प्युटरवर, तर तुमचा पॅसेज जो आहे तो हार्ड कॉपीवरच असणार आहे आणि तो पॅसेज नेमकं क कशा प्रकारे लिहिलेला असणार आहे तर आणि कोणत्या फॉन्टमध्ये असणार आहे ते आपण पुढे पाह पाहणारच आहोत. आता हार्ड कॉपी तुमच्या टेबलवर तुमच्या सोयीने डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला जिथे कम्फर्टेबली बसून तुम्ही टाईप करू शकता अशा जागेवर तुम्हाला ती हार्ड कॉपी जी आहे ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर बॅक स्पेस असणार आहे की नाही असा भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंटमध्ये प्रश्न आलेले होते. तर मित्रांनो बॅक स्पेस जो आहे तो अजिबात असणार नाही, कारण की दोन हजार एकोणीसपासून उच्च न्यायालयाने घेतलेल्या परीक्षेत बॅक स्पेस जो आहे तो बंद होता, म्हणजे या परीक्षेत देखील तुम्हाला बॅक स्पेसचा उपयोग करता येणार नाही आणि जर बॅक स्पेसविषयी नवीन काही अपडेट आली तर ती देखील तुम्हाला लवकरच कळवली जाईल. आता पॅसेज कसा असणार आहे आणि फॉन्ट कोणता असणार आहे, तर फॉन्ट जो आहे तो कृतिदेव पंचावन्न हा मराठीमधील फॉन्ट असणार आहे, जो की फॉन्ट आतापर्यंत भरपूर परीक्षेत तुम्ही दिलेला असेलच आणि यासाठी शॉर्ट कीज वापराव्याच लागतात. म्हणजे मित्रांनो तुम्हाला काना मात्रा किंवा इतर कोणतीही द्यायचे असेल तर त्यासाठी शॉर्ट कीज जे आहेत त्या वापराव्याच लागतीलच. आता त्याच्यानंतर मराठी टायपिंगमध्ये आणि इंग्लिश टायपिंग जे आहे ती सोबतच होणार का, हा देखील विद्यार्थ्यांचा एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठा प्रश्न जो आहे तो होता. तर याबाबत एक गोष्ट जी आहे ती क्लिअर झालेली आहे की मराठी आणि इंग्लिश टायपिंग यामध्ये किमान सात दिवसांचा गॅप जो आहे तो असणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना टायपिंग करण्यास कोणत्याही प्रकारची अडचण जी आहे ती येणार नाही. आता भरपूर दुसरा प्रश्न होता विद्यार्थ्यांचा की skill test T C S घेणार की कोण घेणार, तर एक गोष्ट लक्षात घ्या, ती प्रश्न तर टी सी एस घेऊ किंवा इतर कोणतीही कंपनी घेऊ, आपल्याला फरक पडायला नाही पाहिजे, कारण की आपली जर चांगली प्रॅक्टिस असेल तर कंपनी कोणतीही असो आपल्याला अजिबात फरक पड पडायला पडत नाही. त्याच्यानंतर शॉर्ट कीज जर बंद असल्यास त्यावेळी काही शब्द पाय मोडून देखील टाईप जे आहे ते करावे लागतात. त्यामुळे टायपिंगची स्पीड जी आहे ती तुम्ही कंटिन्युअस प्रॅक्टिस करा. आणि टेस्ट जी आहे ती कशी होणार आहे, तर टेस्ट तुमची ऑफलाईन कॉम्प्युटरमध्ये रेकॉर्ड होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची टेस्ट ते सर्व पेपर्स जे आहे ते वर सबमिट केले जातात. आता प्रॅक्टिस करताना टायपिंग बटनाचा आवाज जो आहे, ऑडिओ जो आहे ते कॉम्प्युटर तुम्हाला ऑप्शन दिसेलच आणि याच्या अगोदर कुठे टायपिंग केली असेल परीक्षेसाठी तर ते तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे ऑडिओचा आवाज जो आहे तो चालूच ठेवा. त्याच्यानंतर कीबोर्ड जे आहे ते भरपूर विद्यार्थी विचारतात, सर कीबोर्ड स्वतःचे असतील की नसतील? तर एक गोष्ट लक्षात घ्या, कीबोर्ड जे आहे ते कोणाचेही स्वतःचे कोणी घेऊन जाऊ नका. तेथे कीबोर्ड जे आहे ते सर्व त्यांचे असतात. जरी तुम्हाला वाटत असेल की या कीबोर्डवर माझं चांगली प्रॅक्टिस होती, तरी देखील तेथे कीबोर्ड्स जे आहेत ते अलो केले जात नाहीत, जेणेकरून कोणत्याही चिटिंगचा किंवा इतर हॅकिंगचा विषय जो होतो त्यामुळे कीबोर्ड जे आहे ते त्यांचेच असणार आहेत. कीबोर्ड हे कोणत्याही एका कंपनीचे नसतील, म्हणजे प्रत्येक कंपनीचे कीबोर्ड असतील किंवा वेगवेगळ्या कंपनीचे कीबोर्ड जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे जर एखाद्या कंपनीचे कीबोर्ड थोडे वेगळे असतील किंवा इतर असतील तर सर्व कीबोर्डवर प्रॅक्टिस जी आहे तुम्ही कंटिन्युअसली करा, जेणेकरून तुमची टायपिंग स्पीडला कोणत्याही प्रकारचा फरक जो आहे तो पडणार नाही. काना, मात्रा, वेलांटी, उकार यासारख्या चुका पण धरल्या जातात. भरपूर विद्यार्थी विचारतात, सर कृतिदेव फॉन्टमध्ये जर काना किंवा मात्रा चुकला तर आम्हाला मार्क्स भेटतील का? तर ते मार्क्स जे आहे ते अजिबात भेटणार नाहीत, उलट मार्क्स जे आहे ते कट होणार. आता एका चुकीसाठी किती मार्क्स जे आहेत ते कट होणार त्याच्याविषयी देखील माहिती आलेली आहे. झिरो पॉईंट वीस तुम्ही ते स्क्रीनवर पाहू शकता. झिरो पॉईंट वीस एवढे मार्क्स जे आहेत ते तुमचे कमी केले जाऊ शकतात, म्हणजे करणारच आहेत. तर एवढे मार्क्स कमी होण्यासाठी तुम्ही अजिबात चुका करू नका. याच्यानंतर टायपिंग करताना पूर्ण लक्ष जे आहे ते हार्ड कॉपीकडे असावे, म्हणजे अधूनमधून स्क्रीनकडे देखील लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला काही चुका होत असतील तर त्या त्वरित लक्षात येतील. त्याच्यानंतर तुम्ही सर्व कीबोर्ड प्रॅक्टिस असावी ते तर आपण सांगितलेलेच आहेत. आता भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर स्किल टेस्ट जी आहे ती कुठे होणार आहे? जर तुम्ही फॉर्म बीडमध्ये भरला असेल तर बीडमध्येच होणार आणि छत्रपती संभाजीनगरला जर भरला असेल तर परीक्षा जी आहे ते त्याच सेंटरवर होणार. म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे त्याच जिल्ह्यात तुमची पेपर जे आहे ते होणार आहेत, म्हणजे स्किल टेस्ट होणार आहे. अशा प्रकारचे संपूर्ण अपडेट्स जे आहे ते होत्या मित्रांनो. आणि महत्त्वपूर्ण एक अपडेट म्हणजे येत्या दोन दिवसात नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपण अपडेट देत असतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील नक्की करा आणि thank you for watching.